नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, पावसाळ्याचं सीझन सुरू झालंय आणि बाहेर रिमझिम पडणाऱ्या पावसामुळे वातावरण देखील थंड झालंय आणि अशा ह्या वातावरणात सर्वांनाच गरम गरम पदार्थ बनवून खायचं मन होतं. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने गरमागरम आणि टेस्टी असे वडे तयार करून दाखवणार आहे. हे वडे खाण्यासाठी तुम्हाला पावाला चटणी लावत बसायची तसेच वेगळे पाव घेऊन वड्यांना पावात भरायची अजिबात गरज पडणार नाही. त्यामुळे हे वडे तुम्हाला आणि तुमच्या लहान मुलांना देखील खाण्यासाठी सोपे राहतील. यासोबतच बरेचसे नवशिके आणि बॅचलर्स असतात, त्यांना वडे गरम तेलात सोडायची भीती वाटते. तर वडे गरम तेलात सोडताना तेलाची वाफ हाताला लागू नये तसेच गरम तेलाचे थेंब हातावर उडून हात भाजू नये, त्यासाठी मी तुम्हाला वडे तेलात तळायला सोडण्यासाठी एक सोपी ट्रिक दाखवणार आहे. ना मुंबईचा, ना दिल्लीचा, ना नाशिकचा, आता हा नवीन पद्धतीने घरी तयार केलेला वडा फेवरेट होईल सर्वांचाच. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर आपण वड्यांसाठी लागणारी स्टफिंग तयार करणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्यानंतर पाव चमचा हिंग आणि खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलेला एक चमचा धण्याचा कूट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्या फ्लेवरमुळे वड्यांची स्टफिंग खाण्यासाठी चवीला फारच छान लागते. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी मिक्सरला दळलेलं अर्धा इंच आलं, सहा ते सात कढीपत्त्याची पानं, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि पाच हिरव्या मिरच्यांचं जाडसर वाटण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये पाणी न घालताच दळून घ्यायचे आहे. ह्यांना तेलामध्ये फुल फ्लेमवर ह्यांच्यातील कच्चेपणा हलकासा कमी होईपर्यंत असं एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. ह्याचा परतून छान असा सुगंध सुटायला लागला की ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद एकदा ह्या सर्व घटकांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर ह्याच्यामध्ये मी हे तीन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घालून घेणार आहे. ह्यांना मी उकडून घेतल्यानंतर हातानेच असं अगदी बारीक कुस्करून घेतलंय. तुम्ही ह्यांना स्मॅशरच्या साह्याने कुस्करून घेतलं तरी चालेल. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. बस तर आता हा अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. ह्याच्याने आपली वड्यांची स्टफिंग चवीला छान चटपटीत होते. हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. ह्यांना मिक्स करून घेतल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवर ह्यांना परतून घ्यायचंय, म्हणजे ह्यांच्यातील सर्व घटकांचा कच्चेपणा नष्ट होईल. तर ह्या ठिकाणी आपली ही वड्यांची स्टफिंग तयार झाली आहे. गॅस बंद करून हिला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय.
गरम गरम स्टफिंगचे वडे कधीच तयार करायचे नाहीये, त्याच्याने तुमचे वडे तेलात फुटू शकता. ह्यानंतर आता इथे ह्या बाउलमध्ये मी हे एक मोठी वाटी भरून बेसन घेतलंय. ह्याचा आपण वड्यांसाठी एक सैलसर बॅटर तयार करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेणार आहे. बेसन हे म्हटल्यावर ह्याच्यामध्ये हिंग तर घालायलाच हवा. यानंतर अगदी दोन चिमूट हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. लक्षात ठेवा फ्रेंड्स, ह्या वड्यांच्या बॅटरमध्ये हळद ही अगदी थोडीशी घालायची आहे, त्याच्याने वड्यांना तळल्यानंतर रंग अगदी परफेक्ट येतो. तुम्हाला वाटत असेल की हळद जास्त घातली तर वडे दिसायला छान पिवळसर दिसतील, पण ती चुकीची समजूत आहे. वड्यांचंच काय तर कुठलीही भजी बनवताना देखील बॅटरमध्ये हळदीचा वापर अगदी नकळत करायचा आहे. यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. यासोबतच अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा ओवा असा हातावर थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्याने आपल्या वड्यांना ह्याचा फ्लेवर तर छान येईलच, सोबतच हा ओवा डायजेशनसाठी देखील फारच फायद्याचा ठरेल. हे सर्व सुके जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं हलकंसं सैलसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी ह्याच्यामध्ये एकदम घालायचं नाहीये, त्याच्याने ह्या मिश्रणामध्ये बेसनच्या गुठळ्या तयार होतील. थोडं थोडं पाणी घालून ह्याला असं विस्करच्या साह्याने किंवा मग हाताने फटाफट मिक्स करत राहायचंय आणि ह्याच्यामध्ये बेसनच्या गुठळ्या होत असतील तर त्यांना फोडत राहायचंय. असं हे मिश्रण एवढं घट्ट भिजवून घेतलं की ह्याला असं दोन ते तीन मिनिट चांगलं फेटून घ्यायचंय. त्याच्याने आपल्या वड्यांचं जे आवरण आहे त्याला तळल्यानंतर कडकपणा येणार नाही. वड्यांचं वरचं आवरण हे मिश्रण चांगलं फेटून घेतलं की मस्त असं सॉफ्ट होतं आणि वडे थंड झाल्यानंतर देखील खाताना सुके सुके लागत नाही. हे मिश्रण असं चांगलं फेटून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून याचं सैलसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. वड्यांचं हे मिश्रण अगदीच पातळ बनवायचं नाहीये, कारण पातळ मिश्रण वड्यांना व्यवस्थित कोट होत नाही. साधारण हे मिश्रण हे पहा असं एवढं पातळ ठेवायचं आहे. तर आता ह्या ठिकाणी मी ही एक ब्रेडची स्लाइस घेतली आहे. हिच्या कडा मी सुरीने कापून टाकल्या. या ब्रेडच्या स्लाइसला मी दोन्ही बाजूने ब्रशच्या साह्याने असं थोडं थोडं पाणी लावून घेणार आहे, म्हणजे ही ब्रेडची स्लाइस पाण्याने भिजून छान नरम होईल. आपल्याला हिला पाण्याने भिजून नरम का करायचंय ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ब्रेडच्या स्लाइसला दोन्ही बाजूने थोडंसं पाणी लावून घेतलं की हिला हाताने असं हळूवारपणे प्रेस करायचंय, म्हणजे ही स्लाइस दाबल्यामुळे ही स्लाइस चपटी होईल. यानंतर इथे मी ही आपण जी वडापावसाठी वापरतो ती हिरवी चटणी आणि सुकी लाल चटणी घेतली आहे. ह्या दोन्ही चटण्या कशा तयार करायच्या ते मी तुम्हाला ऑलरेडी माझ्या ह्या चॅनलवर दाखवलंच आहे. तर सर्वात अगोदर मी ह्या ब्रेडच्या स्लाइसला गरजेप्रमाणे थोडीशी हिरवी चटणी लावून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ब्रेडच्या स्लाइसला सगळ्या बाजूने आपण ही ग्रीन चटणी लावून घेतली आहे. यानंतर आता गरजेप्रमाणे आपण ह्या स्लाइसला ही सुकी लाल चटणी देखील लावून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला जसं झणझणीत खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्या दोन्ही चटण्या ब्रेडच्या स्लाइसला अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहे.
बस तर आता ही तयार केलेली बटाट्याची स्टफिंग या ब्रेडच्या स्लाइसच्या बरोबर मधोमध ठेवायची आहे. अगदी एक चमचा स्टफिंग भरायची आहे या स्लाइसमध्ये. यापेक्षा जास्त स्टफिंग ह्याच्यामध्ये भरायची नाहीये, त्याच्याने जास्तीची स्टफिंग ब्रेडच्या बाहेर येईल. स्टफिंग भरून घेतल्यानंतर या ब्रेडच्या स्लाइसचे चारही कोपरे एका जागेवर आणायचे आहे आणि ह्यांना असं जुळून घ्यायचंय. ही ब्रेडची स्लाइस आपण ओली करून घेतली आहे, त्यामुळे हिला जुळवणं काही अवघड नाहीये. ही स्लाइस भिजून छान सॉफ्ट झाली आहे, तेव्हा या स्लाइसला आपण हवा तसा आकार देऊ शकतो. ही भिजवलेली स्लाइस अगदी सहज वळून चिकटल्या जाते. ह्याला हे पहा असं लाडूप्रमाणे बांधून गोल आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर ही ब्रेडची स्लाइस काही ठिकाणी सुटल्यासारखी वाटली तर हिला तुम्ही पुन्हा थोडंसं पाणी लावून चिटकून घ्यायचंय आणि ह्याचे वडे बनवण्यासाठी याचा असा गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्याला मस्त असा गोल गरगरीत आकार आलाय. अशाच पद्धतीने मी अजून काही ब्रेडच्या स्लाइसचे असे स्टफिंग भरून गोलाकार वडे तयार करून घेणार आहे. ही रेसिपी बनवायला फारच सोपी आणि मजेदार देखील आहे. तेव्हा नवशिके आणि बॅचलर्स लोकांना देखील हे वडे अशा पद्धतीने तयार करणं काहीच कठीण नाहीये. तुम्ही हे वडे अशा पद्धतीने तयार करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ह्यांना बेसनच्या बॅटरमध्ये डिप करून तेलात तळून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता. या वड्यांना तुम्हाला वेगळे पाव घेऊन त्यांना चटण्या लावून पावात भरायची गरजच पडणार नाही. तुमच्या घरी जर कधी पार्टी असेल किंवा मग पाहुणे येणार असतील तेव्हा देखील तुम्ही हे वडे अशा पद्धतीने तयार करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा यांना बेसनच्या बॅटरमध्ये डिप करून तेलात तळून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता. ह्याच्याने तुम्हाला पाहुण्यांसोबत तसेच घरातील सदस्यांसोबत गप्पा मारण्यासाठी वेळ जास्त मिळेल. तर ह्या ठिकाणी मी हे काही वडे तयार करून घेतले. हे वडे तयार करून ठेवल्यानंतर तुम्ही ह्यांना हवं तेव्हा बेसनच्या बॅटरमध्ये डिप करून तेलात तळून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता. तर तयार केलेला एक एक वडा घेऊन यांना या तयार केलेल्या बेसनच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. हे मिश्रण वड्यांच्या सगळ्या बाजूला असं चमच्याच्या साह्याने वड्याला एकसारखं कोट करून घ्यायचंय. बऱ्याचशा नवशिक्यांना आणि बॅचलर्स लोकांना कुकिंगचा अनुभव नसतो, त्यामुळे वडे तेलात तळायला सोडताना तेलाची गरम वाफ हातावर येते की काय किंवा मग तेलाचे गरम थेंब हातावर उडून हात भाजतो की काय ह्याला ते घाबरतात. तर अशा पद्धतीने मिश्रणामध्ये डिप केलेला वडा असा एखाद्या चमच्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. ह्याच्याने तुम्ही हे वडे तेलात अगदी बिनधास्त तळायला सोडू शकता. तर ह्या ठिकाणी मी गॅसवर ह्या कढाईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. हे तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, त्याच्याने वडे तेलात तळायला सोडल्या सोडल्या लगेचच तळून डार्क लाल होतील आणि त्याच्याने आपले हे वडे अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळले देखील नाही जाणार. शिवाय वड्यांचा रंग आणि चव देखील त्याच्याने बिघडेल. तेव्हा हे तेल मीडियम गरम झालं की लगेचच एक एक वडा ह्या तेलामध्ये तळायला सोडायचा आहे. तर हे पहा, चमच्याच्या साह्याने हे वडे तेलात सोडणं किती सोपं जातं. शिवाय ह्याच्याने आपले हात देखील अजिबात खराब होत नाही.
तर बॅचलर्स आणि नवशिक्यांनो, आता तुम्ही बिनधास्त असे तेलात वडे तळायला सोडून वडे तळून घेऊ शकता. मीडियम फ्लेमवरच आपण हे वडे तेलात तळून घेणार आहोत. वड्यांची पहिली बाजू तेलात हलकीशी तळून निघाली की वड्यांना झाऱ्याने असं पलटी करायचंय आणि वड्यांची दुसरी बाजू देखील तेलात हलकीशी तळून घ्यायची आहे. वड्यांच्या दोन्ही बाजू तेलामध्ये हलक्याशा तळून झाल्या की ह्या वड्यांना झाऱ्याने असं अधूनमधून उलटसुलट करत राहायचंय, म्हणजे हे वडे सगळ्या बाजूने अगदी एकसारखे तळल्या जातील. तर ह्या ठिकाणी आपले हे वडे अगदी परफेक्ट तळून झाले. हा सर्वात अगोदर तेलात तळायला घातलेला वडा होता. तेलाचं टेम्परेचर तेव्हा थोडंसं जास्त होतं, तेव्हा ह्याला तळून थोडासा डार्क रंग आलाय. बाकीचे वडे मात्र आपले अगदी परफेक्ट तळून निघाले. तर हे पहा, इथे आपले हे वडे अगदी छानपैकी तळून झाले. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या वड्यांना तळल्यानंतर रंग देखील बघा काय मस्त आलाय आणि ह्या वड्यांचा सुगंध देखील इथे फारच छान सुटलाय. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या वड्यांनी तेल अजिबात पकडलेलं नाहीये. आपले हे वडे अजिबात तेलकट झालेले नाहीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे वडे बनवाल तर नक्कीच तुमचे देखील वडे अगदी असेच कमी तेलकट, खमंग आणि चविष्ट तयार होतील. तर आता बॅचलर्स असो वा नवशिके, अनुभव नसलेला प्रत्येक व्यक्ती हे असे वडे अगदी सहज बिनधास्त न घाबरता तयार करू शकतील. ना या वड्यांसाठी वेगळा पाव घेऊन पावाला चटण्या लावत बसायचे, ना पावामध्ये वडा भरत बसायचे. एका दमातच असे हे वडे तयार करून तुम्ही ह्यांना लगेचच असंच गरमागरम खायला घेऊ शकता. खरोखर बनवायला फारच सोपी आणि टेस्टी आहे ही रेसिपी. घरी पाहुणे येणार असो वा पार्टी असो, या पद्धतीने तुम्ही हे वडे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हवे तेव्हा बॅटरमध्ये डीप करून तेलामध्ये तळून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता आणि पाहुण्यांसाठी तसेच घरातील सदस्यांसाठी गप्पा मारायला तुम्ही वेळही काढू शकता. तर आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये बाहेर रिमझिम पाऊस पडत असताना थंडगार वातावरणात तुम्ही माझी ही साधी सिंपल गरमागरम आणि टेस्टी रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.